राधे राधे भक्तांनो, सकाळी उठल्यानंतर काही चुका अशा असतात की त्या केल्यास माणसाचे आयुष्य हळूहळू पण नक्कीच बिघडू लागते. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितले आहे की सकाळची सुरुवात जर चुकीची झाली तर संपूर्ण दिवस आणि संपूर्ण जीवनावर त्याचा वाईट परिणाम होतो. भक्तांनो, असे अनेक लोक आहेत की ज्यांची कामे बनत बनत अचानक बिघडतात. नोकरी, पैसा, आरोग्य, नातेसंबंध सर्व काही हातातून निसटू लागते. यामागचे कारण बहुतेक वेळा सकाळी केलेल्या चुकीच्या सवयी असतात. आपल्या पूर्वजांनी आणि शास्त्रांनी काही गोष्टी सकाळच्या वेळेस करू नयेत असे कठोरपणे सांगितले आहे. या गोष्टी केल्यास घरात दारिद्र्य येते, नकारात्मक शक्ती वाढते आणि देवी देवतेची कृपा दूर जाते असे मानले जाते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत, सकाळी उठताच कोणती कामे कधीही करू नयेत आणि कोणती एक गोष्ट केल्यास आयुष्यात धनाची कमतरता राहत नाही. सकाळी उठताच आरशात स्वतःचा चेहरा पाहू नका. शास्त्रांनुसार सकाळी उठताच आरशात स्वतःचा चेहरा पाहणे अशुभ मानले जाते. यामुळे जीवनात दारिद्र्य, अपयश आणि मानसिक ताण वाढतो असे सांगितले आहे. आरसा नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि त्यामुळे सुख, शांती आणि समृद्धीवर परिणाम होतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर लगेच आरसा पाहणे टाळा. आंघोळ आणि दात न घासता काहीही खाऊ नका. आजकाल अनेक लोक सकाळी उठताच चहा, नाश्ता किंवा काहीतरी खाणे सुरू करतात, पण शास्त्रांमध्ये हे पूर्णपणे वर्ज्य मानले आहे. आंघोळ न करता, दात स्वच्छ न करता आणि सूर्यदेवांना जल अर्पण न करता अन्नग्रहण करणे अशुभ ठरते. सूर्यदेवांमुळेच अन्न मिळते असे मानले जाते, त्यामुळे त्यांना स्मरण न करता खाणे धनहानीचे कारण ठरू शकते. सकाळी उठताच नशिबाला दोष देऊ नका. जर सकाळी उठताच तुम्ही माझे नशीब वाईट आहे, काहीच होत नाही अशा नकारात्मक गोष्टी बोलत असाल तर सावध व्हा. सकाळच्या वेळी तोंडातून देवाचे नाव निघाले पाहिजे. नकारात्मक शब्द बोलल्यास ते संपूर्ण दिवसावर आणि आयुष्यावर परिणाम करतात. सकाळी खाल्ल्यास धन आकर्षित करणारी गोष्ट. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की सकाळी एक विशिष्ट पवित्र अन्नपदार्थ श्रद्धेने सेवन केल्यास घरात लक्ष्मीचे आगमन वेगाने होते. अनेक लोक आयुष्यभर पैशाच्या मागे धावत राहतात, पण तरीही दारिद्र्य दूर जात नाही. याचे कारण म्हणजे अज्ञानातून केलेल्या चुका. लक्षात ठेवा, दारिद्र्य बाहेरून येत नाही, ते आपल्या चुकीच्या सवयींमुळेच घरात प्रवेश करते. जर सकाळ योग्य पद्धतीने सुरू झाली तर दिवस, महिना आणि आयुष्य आपोआप योग्य मार्गावर येते.
हातांच्या तळहातात देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर दोन्ही तळहात एकमेकांना लावून देवी लक्ष्मीचे स्मरण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपला आशीर्वाद सदैव टिकवून ठेवते.
सकाळी स्नान करून गौमातेची पूजा व सेवा करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. गाईला पोळी खाऊ घातल्याने देवी लक्ष्मी तसेच इतर देवी देवता प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. गौसेवा केल्याने विशेषतः देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ म्हणजेच पाणी अर्पण करणे आवश्यक आहे. ज्या घरात हा नियम पाळला जातो तिथे दारिद्र्य दूर राहते. लहान मुलांच्या हातून सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्यास त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि बुद्धीचा विकास होतो. हे सर्व महत्त्वाचे कार्य सकाळच्या वेळी नक्की करावेत. यासोबतच सकाळी कोणते अन्न सेवन करावे जेणेकरून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील हेही जाणून घेणे आवश्यक आहे. कुठल्याही शुभ किंवा मांगलिक कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते, म्हणून आठवड्यातून एकदा तरी कापूर जाळावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा नियम असा आहे की आपण जितके देतो ते निसर्ग आपल्याला दुप्पट करून परत देतो. धन किंवा वस्तू धरून ठेवल्यास त्या हळूहळू नष्ट होतात. दानामध्ये अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. या उपायांमुळे घरात समृद्धी आणि ऐश्वर्य टिकून राहते. संध्याकाळी पूजेसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात दोन लवंग घालाव्यात. हा दिवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ रोज लावू शकता. असे केल्याने देवीदेवता आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्या घरात बरकत असते त्या घरात भाकरी किंवा पोळी करताना तवा तापल्यानंतर त्यावर थोडे दूध शिंपडले जाते. यामुळे सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. पहिली पोळी गाईला खाऊ घालावी. त्या पोळीसोबत थोडा गूळ किंवा साखरही देऊ शकता. दररोज पक्ष्यांना दाणे टाकणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील दोष दूर होतात आणि जीवनात प्रगती आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर झाडू लावू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून निघून जाते असे मानले जाते. त्यामुळे दारिद्र्य येऊ शकते. जेवणाची थाळी नेहमी पाट, चटई, चौकी किंवा टेबलावर सन्मानाने ठेवावी. थाळी कधीही एका हाताने धरू नये. जेवणानंतर थाळीत हात धुवू नयेत आणि अन्न उरू देऊ नये. जुठी भांडी रात्री घरात ठेवू नयेत. भोजन करण्यापूर्वी देवतांचे स्मरण करावे. भोजन आणि पूजेशी संबंधित या महत्त्वाच्या गोष्टी जीवनात अंगीकारल्यास घरात सुखसमृद्धी कायम राहते. भोजन करताना राग, वाद किंवा जास्त बोलणे टाळावे. कुटुंबासोबत शांतपणे बसून जेवावे. विचित्र आवाज काढणे टाळावे. रात्रीच्या वेळी भात, दही आणि साखर यांचे सेवन करू नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो असे मानले जाते. ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी विशेषतः हे टाळावे. भोजन करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून जेवावे. यामुळे राहू शांत होतो. जुठे कपडे घालून कधीही जेवण करू नये. जेवणाच्या आधी आणि नंतर हातपाय स्वच्छ ठेवावेत. जुठ्या हातांनी अग्नी किंवा ब्राह्मण यांना स्पर्श करू नये. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू लावू नये.
झाडू अशा ठिकाणी ठेवावी जिथे पाहुण्यांची नजर पडणार नाही. झाडू पलंगाखाली ठेवू नये. घर नेहमी स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटके ठेवावे.
घराचे चारही कोपरे स्वच्छ ठेवा. विशेषतः उत्तर आणि वायव्य कोपऱ्यातील बाथरूम ओले ठेवणे आर्थिक स्थितीसाठी शुभ मानले जात नाही. बाथरूमचा वापर केल्यानंतर ते कापडाने कोरडे करण्याचा प्रयत्न करा. दक्षिण आणि पश्चिम दिशा पूर्णपणे रिकामी किंवा फार हलकी ठेवणे करिअरमधील स्थैर्यासाठी शुभ नाही, त्यामुळे या दिशा रिकाम्या ठेवू नका. घरामध्ये कच्चे माठ, जांभळा किंवा बैंगणी रंग वापरू नका. मग तो चादरींवर असो, भिंतींच्या रंगावर असो किंवा इतर कोणत्याही वस्तूंवर असो. घरातील जिने पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे असावेत. ईशान्य दिशेला जिने बांधणे अशुभ मानले जाते. घराच्या फरशीवर, भिंतींवर किंवा छतावर भेगा पडू देऊ नका. जर अशा भेगा दिसल्या तर त्वरित त्यांची दुरुस्ती करा, कारण घरात भेगा असणे अशुभ असते. घरातील स्त्रीचा नेहमी सन्मान करा. दक्षिण दिशेकडे पाय करून झोपू नका. चादर किंवा पेंट फाटले असेल तर ते लगेच दुरुस्त करा. पाकिट किंवा पैसे मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका आणि खोटे बोलण्यापासून दूर राहा, कारण यामुळे घरातील बरकत निघून जाते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढू देऊ नका. वेळोवेळी कापा. दररोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री शरीर स्वच्छ पाण्याने धुवा. घरात पूजाघर नसेल तर लाल किताबच्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पूजाघर बनवा. तज्ज्ञांची परवानगी मिळाल्यानंतरच पूजाघर वास्तुशास्त्रानुसार तयार करा. हे आवश्यक आहे, कारण कधीकधी व्यक्तीच्या कुंडलीनुसार घरात पूजाघर असणे नुकसानदायक ठरू शकते. म्हणून या विषयात विशेष काळजी घ्या. पूजाघरात देवी देवतांच्या एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा चित्रे ठेवणे योग्य नाही. तसेच या मूर्ती किंवा चित्रे घराच्या इतर भागात ठेवू नका. एखाद्या देवतेचे दोन फोटो असतील तर ते एकमेकांसमोर ठेवू नयेत. देवी देवतांची नृत्यावस्थेतील चित्रे लावणेही योग्य मानले जात नाही, कारण यामुळे कोर्ट कचेऱ्यांच्या प्रकरणात अडकण्याची शक्यता वाढते. तिजोरीत हळदीच्या काही गाठी पिवळ्या कापडात बांधून ठेवा. तसेच काही चांदीची किंवा तांब्याची नाणीही ठेवा. तांदूळ पिवळ्या रंगात रंगवून तिजोरीत ठेवा. इत्राची बाटली, चंदनाची पाने आणि अगरबत्तीचे पाकिटही तिजोरीत ठेवू शकता, ज्यामुळे तिथे नेहमी सुगंध राहील. देवी देवतांना अर्पण केलेली सुकलेली फुले किंवा हार घरात ठेवणेही लाभदायक मानले जाते. संध्याकाळच्या वेळी अव्यवस्थित शक्ती सक्रिय होऊ शकतात, म्हणून या काळात काही कामे टाळण्याचा सल्ला दिला जातो. या काळात झोपणे, खाणेपिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, अश्लील भाषा वापरणे, रागावणे, शपथ घेणे, पैशांचा व्यवहार करणे, रडणे, वेदमंत्रांचा जप करणे आणि अशुभ कार्ये टाळावीत. या नियमांचे पालन न केल्यास घरातील बरकत कमी होते आणि व्यक्तीला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. ज्या ठिकाणी मद्यपान, स्त्रियांचा अपमान, तामसिक आहार आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, तिथले धन केवळ दवाखाने, तुरुंग आणि वेड्यांच्या दवाखान्यातच खर्च होते. जर तुम्हाला अपार धनाची इच्छा असेल तर हनुमानजींकडे आपल्या पापांची क्षमा मागा आणि दररोज हनुमान चालिसाचा पाठ करा.
पाच मंगळवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावून तो हनुमान मंदिरात ठेवा. यामुळे ग्रहदशेत सुधारणा होते आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. घरातील वस्तू योग्य ठिकाणी ठेवा आणि घर नेहमी स्वच्छ ठेवा. दररोज दाराची चौकट पुजावी. घराबाहेर डोरबेलजवळ किंवा दरवाजाजवळ स्वस्तिक काढा आणि त्यावर कुंकू हळद लावून दिव्याने आरती करा. तसेच दररोज सकाळी आणि संध्याकाळी कपूर जाळा, जेणेकरून घरातील वातावरण सुगंधित राहील. जे लोक नियमितपणे दाराची चौकट पुसतात आणि तिच्याजवळ तुपाचा दिवा लावतात, त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहतो. घराबाहेर शुद्ध केशराने स्वस्तिक काढा आणि त्यावर पिवळी फुले आणि अक्षता अर्पण करा. यामुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते. पिंपळाच्या वृक्षात देवतांचा वास असतो असे मानले जाते. त्याला केवळ शनिवारीच स्पर्श करावा असे सांगितले जाते. तो दिवा अतिशय उजळ आणि मोहक होता. असे वाटत होते की तो दिवा फक्त तेल आणि वातीतून नव्हे, तर श्रद्धा आणि भक्तीच्या ज्योतीतून प्रज्वलित झाला आहे. नारद मुनींनी संध्याकाळी द्वारावर प्रज्वलित झालेला तो दिवा पाहिला, तेव्हा त्यांच्या मनात त्या रहस्याबद्दल जाणून घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. ते भगवान श्रीकृष्णांसमोर हात जोडून म्हणाले, हे द्वारकाधीशा, हे युगेश्वरा, संध्याकाळच्या वेळी आपल्या द्वारावर जो हा दिवा प्रज्वलित केला जातो, त्यामागील रहस्य काय आहे? ही परंपरा का पाळली जाते? आणि जो भक्त संध्याकाळी आपल्या घराच्या द्वारावर श्रद्धेने दिवा लावतो, त्याला कोणते पुण्यफळ प्राप्त होते? नारद मुनींचा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण मंद हास्य करीत म्हणाले, हे देवर्षी नारदा, तुझा हा प्रश्न अत्यंत उत्तम आणि लोककल्याणकारी आहे. संध्याकाळचा दिवा हा केवळ प्रकाश देणारा नसतो, तर तो अज्ञानाचा अंधाराचा नाश करणारी ब्रह्मज्योती आहे. जो मनुष्य श्रद्धेने संध्याकाळी दिवा प्रज्वलित करतो, तो केवळ आपले घरच उजळवत नाही, तर आपले कर्म, विचार आणि आत्माही प्रकाशमान करतो. हे श्रेष्ठ मुनिवरा, या विषयावर मी तुला एक पौराणिक कथा सांगतो, जी या दिव्य दीपकाचे गूढ रहस्य उलगडून दाखवते. हे देवर्षी, फार पूर्वीची गोष्ट आहे. त्या काळी अयोध्या नगरी सुवर्णमय तेजाने उजळून निघाली होती. त्या पवित्र नगरीत धर्म, सत्य आणि मर्यादेचा वास होता.